नंबर सहाशे तीस बोदवड येथील रहिवासी असून अति पा पावसामुळे माझ्या शेतीचे हे नुकसान झाले तरी त्वरित पंचनामे करून हां आमदार साहेबांच्या स ना बोलून तलाठी साहेब पंचनाम्याला आले.
तुमचं नुकसान किती झालं?
नुकसान पूर्ण शंभर टक्के शेतीचं माझं नुकसान झालं. हं.
पूर्ण कणसं वाहून गेले शेतातून,
त्यातून पन्नास टक्के कणसं अति पावसाने वाहून गेलेले आहे आणि हे जे राहिलेले कणसं आहे ते ह्या पावसामुळे पूर्ण भिजलेले आहे.
वाहून गेलेले आहे, पूर्ण भिजलेले आहे,
आता हे कणूस भिजलेलं आहे, त्यामुळे आता याचं जवळपास याच्या कणुसामध्ये काही एक दिवसामध्ये जर कोंब निघतील आणि जवळपास हे काळे होऊन खराब होतील.
पूर्ण
म्हणजे उत्पन्न जवळपास हाताने गेलेलं आहे.
हातातनं गेलेलं आहे.
आमदार साहेबांच्या आदेशाने हे पाहणी करण्याकरता तहसीलदार आपला तहसीलदार साहेबांनी आप्पांना पाठवलं आहे, सोळा आप्पा आले आहे आणि शेतकऱ्यांनी बी त्यांचं ते सांगितलेलं काय त्यांचा अनुभव आहे की आज किती भयानक परिस्थिती ते उपभोगताय.
बोला.
या ठिकाणी पंचनामे करण्यात आलेले आहेत. इथून पुढे बाकीची कार्यवाही तात्काळ करण्याची तलाठी कार्यालयाकडून मी कागदपत्र वगैरे संबंधित कार्यालयात पाठवतो.
तुम्हाला कोणाचा आदेश आला ते सांगा ना.
तहसीलदारांनी मला फोन करून सांगितलं होतं.
साहेबांना
तहसीलदार साहेबाला कोणाचा आदेश आला?
आमदार साहेबाचा आला होता.
आमदारांचा.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोनशे चौदा युनिट असलेला प्रकल्प. Two room kitchen, three room किचनचे duplex आणि दुकाने. पाच एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कुठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाख पेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि दोन लाख पन्नास हजारांची सबसिडी आणि हो, पाच टक्के मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. तहसील कार्यालय व गोरक्षणपासून दोन मिनिट अंतरावर, जामनेर राष्ट्रीय महामार्गापासून रस्ता. टू रूम किचन गच्ची ताबा घरे, थ्री रूम किचन डुप्लेक्सची घरे, दुकाने.
प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित, कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी H D P E pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.